कुर्डू गावामध्ये मुरुम उत्खननावरून झालेला वाद आणि त्याच्यामध्ये पोलीस, महिला पोलीस अधिकाऱ्यांच्या बरोबर जे खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं झालेलं संभाषण, त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्याच्यावर बरीच टीका झाली. त्याच्यावर खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी का चर्चा करताना सांगितलं की बीडसारखी परिस्थिती आहे. काय खरं म्हणजे तुम्ही बोलला त्याच्यावर आता पण टीका झालेली आहे, काय नक्की वाटतं?
मी पहिल्या दिवसापासून मी पुराव्यासहित बोलतोय. मी कोणाचं वैयक्तिक आकसापोटी करत नाही किंवा ह्यात राजकारण आणत नाही. त्या गावामधून शासकीय जमिनीतून एक सॅम्पल, मी एकच उदाहरण दिलं की फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या जागेतून मुरुम उचलला गेला. ज्या ठिकाणी जून महिन्यामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये त्या ठिकाणी तपासायला गेल्यानंतर त्यांना हाकलून लावण्यात आलं. पुन्हा तशाच तक्रारी वारंवार घडल्या. पोलीस डिपार्टमेंटला बंदोबस्त मागितला, दिला गेला नाही फॉरेस्ट डिपार्टमेंटला. त्यांनी त्यांच्या अखत्यारीत फॉरेस्टच्याकडं स्वतःचा गुन्हा नोंदवायचे ॲक्ट आहे त्याप्रमाणे त्यांनी नोंदवला. पोलीस स्टेशनला दे गेल्यानंतर गुन्हा नोंदवून घ्या म्हणून सांगितलं तर गुन्हा नोंदवून घेतला नाही पोलीस डिपार्टमेंटनी. हे सगळं पुराव्यासहित मी मांडलं आहे देशासमोर, राज्यासमोर. आणि जी I P S अधिकारी आहे, भगिनी आहे, ती देशातून लाखो विद्यार्थ्यातून तीनशे पंचावन्न नंबरवर आली, लाख विद्यार्थ्यातून. अशा अधिकाऱ्यावर जर दबाव येतोय, आपण एकीकडे म्हणतोय हे राज्य शिवरायांचं आहे, शिवरायांच्या आदर्श घेऊन राज्य चालवलं जाते, तर मग एखाद्या महिला अधिकाऱ्यावर हा अन्याय का केला जातोय? आणि विशेष म्हणजे एवढं वातावरण तापल्यानंतर, पुरावे सादर केल्यानंतर सुद्धा कोणालाही त्या ठिकाणी अटक केली जात नाही. त्या ठिकाणी गुन्हा नोंदवला गेलेला आहे. अजूनसुद्धा गुन्हा शासकीय कामात अडथळा आणलेल्या लोकांना बिनधास्तपणाने मोकाट फिरतायत. म्हणजे सरकारला या ठिकाणी सर्वसामान्य माणसांचं संरक्षण करायचं आहे, स्वतःच्याच जागेचं संरक्षण करू शकत नाही आहेत. तिथं सर्वसामान्य माणसांच्या जागेचं संरक्षण कधी पाठबळ देणार? एक मॉरल सपोर्ट इथं खालच्या कर्मचाऱ्यापासून वरच्या कर्मचाऱ्यांना दिला गेला पाहिजे. मुख्यमंत्री महोदयांनी या सगळ्यांच्या मागं पा खंबीरपणाने उभं राहिलं पाहिजे. त्यांनी तसे आदेश दिलेले आहेत, कारवाई सुरू झालेली आहे, खरं त्याला वेग आला पाहिजे. अजून एक मोठं प्रकरण आहे मुरमाचं, ते मी थोड्या दिवसात पुढं आणतो. ते सुद्धा शासकीय जागेतूनच काढलं गेलेलं आहे. ह्याच्यापेक्षा मोठं प्रकरण आहे. आणि ज्यांना माझ्यावरती आरोप करायचे आहेत बिनधास्त करावं, लोकशाही आहे, ज्याला त्याला अदा अधिकार आहेत आरोप करण्याची, आपली मतं मांडण्याची. मी कोणावरही आरोप करणार नाही. मी पहिल्या दिवसापासून वैयक्तिक कोणावरही बोलत नाही. मी फक्त गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांवर बोलतोय. त्या गावात होत असलेल्या सर्वसामान्य माणसांवर अन्याय होत असलेल्या लोकांवरती मी बोलत आहे.
लोकांना जर त्याला राजकीय वळण द्यायचं असेल तर त्यांना शुभेच्छा. माझ्यावर जे आरोप केलेत त्यांना मी कायदेशीरदृष्ट्या उत्तर देईन.
आपण लोकसभेला प्रचाराच्या आधीपासून सांगत होता की मी शंकरराव मोहिते पाटील यांचा नातू आहे आणि मी त्या पद्धतीनेच वागणार. आता थेट तुमच्यावर हे जे गंभीर आरोप होते त्याला कशा पद्धतीने तुम्ही सामोरं जाणार, म्हणजे काय करणार?
सांगितलं की मागाशी मी कायद्याच्या मार्गाने, कोर्ट आहे, न्यायप्रणाली आहे, माझा पूर्ण विश विश्वास न्यायप्रणालीवर आहे. ज्यांनी आरोप केलेत त्यांना कोर्टात बघून घेईन मी तिथं.
काही आरोप असे केले की त्यां तुमच्या कार्यकर्त्यांना पण काम दिले, त्याची रॉयल्टी भरली का एकदा दाखवावं, असे बरेच.
जे काय आहे, मी पुराव्यासहित आलो आहे ना, ज्याला माझ्या विरोधात भांडायचं आहे, मी चुकीचं वागत असेल त्यांनी पुराव्यासहित यावं पुढं. मी भांडतोय ना पुराव्यासहित, आणि मी वैयक्तिक कोणावर भांडत नाही आहे. मी शासकीय जमीन उलला चोरी झालेली ती मांडतोय. खाजगी जमिनीतली सुद्धा लोकं मला भेटलेली आहेत, त्यांना आधार देणं गरजेचं आहे. दुर्दैव असं आहे की तुम्ही चॅनलवाले सरकारला प्रश्न जे विचारायचे ते मला विचारत बसायला लागला आहे, त्यांना विचारा नाही काय, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. जे संरक्षण करणाऱ्या माणसाला विचारायचं सोडून व्यथा मांडणाऱ्या माणसालाच तुम्ही <laughs> पिंजऱ्यात उभं करायला लागलाय, यासारखं दुर्दैव नाही.
कोण आहे ह्याच्या मागं? राजकीय जी काय वैमनस्यातनं होतं,
मागाशीच तुम्हाला सगळ्यांना सांगितले बाईटमध्ये की मी राजकीय मुद्द्याने भांडत नाही. मी भांडतोय त्या महिला अधिकाऱ्यावर आणि अधिकाऱ्यांना, नुसतं महिला अधिकारी नाही, तिथं गेलेल्या प्रत्येक डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यावर अन्याय झालेला आहे. मी त्यांच्या मागं खंबीरपणाने उभा आहे. मग पोलीस प्रशासन असेल, महसूल विभागाचा असेल, फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल किंवा एखादा त्या गावातला गरीब शेतकरी असेल, या सगळ्यांच्या मागं मी ठामपणाने उभा आहे आणि राहणार. आणि जसं मागाशी तुम्ही सांगितलं, प्रश्न विचारला मला की सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटलांचं नातं आहे, तर आहेच, आणि त्या धाडसानेच मी उतरलेलो आहे. मी लोकांच्यासाठी, लोकां कुठेही लोकांवर अन्याय होत असेल तर तिथं लोकांच्यासाठी काही कोणत्याही पातळीवर जाऊन त्यांच्या मागं उभा राहणार.
एकंदरीत कायदेशीर पद्धतीने ह्याचं उत्तर दिले जातील असं खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी सांगितले. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित देशपांडेसोबत वीरेंद्र सिंह उत्पात, news eighteen lokmat.